नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे दिलेल्या संख्यांमधील दिलेल्या संख्यांमधील एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्या काढणे. म्हणजे दिलेल्या संख्या असतील आणि त्यामध्ये एकूण नैसर्गिक संख्या किती, समसंख्या किती आणि विषम संख्या किती असा जर प्रश्न आला तर कसा सोडवायचा ते आता आपण समजून घेऊया. पहिल्यांदा आपण बघूया दिलेल्या संख्यांमधील एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत ते काढण्यासाठी काय करावं लागेल, तर एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. म्हणजे जर दिलेल्या संख्या असतील आणि त्यामध्ये एकूण संख्या एकूण नैसर्गिक संख्या काढायची असतील <clears throat> तर काय करायचं, शेवटची संख्या वजा पहिली संख्या आणि अधिक एक. समजा जर एक्झाम्पल घेतलं, उदाहरणार्थ पाच ते एकोणीसपर्यंत पाच ते एकोणीसपर्यंतच्या नैसर्गिक संख्या किती, नैसर्गिक संख्या किती. आता पाच ते एकोणीसपर्यंत म्हणजे शेवटची संख्या काय झाली, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर काय येईल, शेवटची संख्या एकोणीस वजा पाच आणि अधिक एक. एकोणीस वजा पाच किती, चौदा अधिक एक म्हणजे टोटल किती झाल्या, पंधरा. म्हणजे पाच ते एकोणीसपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती आहेत तर पंधरा आहेत. आता आपण शेवटी काय करू, एक पूर्ण एक्झाम्पल सोडू. आता फक्त जो कन्सेप्ट आहे तो क्लिअर करत घेत जाऊ. ठीक आहे. नेक्स्ट आहे एकूण सम आणि विषम संख्या काढणे. आता यामध्ये पहिला आहे, जर दिलेल्या संख्यांमध्ये जर दिलेल्या संख्यांमध्ये पहिली सम आणि शेवटची विषम संख्या असेल, पहिली सम आणि शेवटची विषम किंवा पहिली विषम आणि शेवटची समसंख्या असेल तर असेल तर एकूण समसंख्या बरोबर काय असेल? एकूण नैसर्गिक संख्या भागिले दोन आणि एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या भागिले दोन. म्हणजे जर समजा दिलेल्या संख्यांमध्ये दिलेल्या संख्यांमध्ये पहिली सम असेल किंवा आणि शेवटची विषम किंवा पहिली विषम आणि शेवटची समसंख्या असेल तर एकूण सम आणि विषम संख्या काय असतील? समान असतील. त्यामध्ये दुसरा आहे पहिली समसंख्या असेल आणि शेवटची पण समसंख्याच असेल. दिलेल्या संख्यांमध्ये पहिली संख्या पण सम असेल आणि शेवटची संख्या पण सम असेल तर एकूण एकूण समसंख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या एकूण नैसर्गिक संख्या, एक मिनिट आपण छोटं लिहू थोडं, एकूण समसंख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक भागिले दोन. म्हणजे दिलेल्या संख्यांमध्ये पहिली संख्या सम आणि शेवटची सम संख्या पण समच असेल तर एकूण समसंख्या किती? एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक भागिले दोन. आणि एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या वजा एक भागिले दोन. जर दिलेल्या संख्यांमध्ये पहिली सम शेवटची सम असेल तर एकूण समसंख्या एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक भागिले दोन आणि एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या वजा एक भागिले दोन. आणि आता यामध्ये तिसरा आहे, जर पहिली विषम आणि शेवटची संख्या विषमच असेल तर असेल तर एकूण समसंख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या वजा एक भागिले दोन आणि एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक भागिले दोन. आता हा हे काय झाले, सगळे कन्सेप्ट झाले. आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. एक्झाम्पल पहिलं, पंधरा ते सेहेचाळीस पर्यंत पर्यंत एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्या किती? विषम संख्या किती? आता पहिल्यांदा नैसर्गिक संख्या, एकूण नैसर्गिक संख्या बरोबर काय? शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. सेहेचाळीस वजा पंधरा किती झाले? सहामधून पाच गेले एक आणि चारमधून एक गेला तीन, अधिक एक, टोटल किती झाले? बत्तीस. म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती? बत्तीस. आणि एकूण समसंख्या बरोबर, आता एकूण समसंख्या काय असतील? दिलेल्या संख्यांमध्ये पहिली संख्या विषम आहे आणि शेवटची संख्या सम आहे, म्हणजे काय करणार? म्हणजे एकूण समसंख्या आणि विषम संख्या समानच असतील, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या भागिले दोन, म्हणजेच काय येईल? बत्तीस भागिले दोन बरोबर सोळा. एकूण समसंख्या सोळा आणि एकूण विषम संख्या बरोबर, आता विषम संख्या पण तेवढ्याच असतील, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या भागिले दोन बरोबर बत्तीस भागिले दोन म्हणजे किती? सोळा. म्हणजे पंधरा ते सेहेचाळीसपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती? बत्तीस. एकूण समसंख्या सोळा आणि एकूण विषम संख्या सोळाच. आता त्यानंतर दुसरा आपण एक्झाम्पल घेऊ. बावीस ते सहासष्टपर्यंत एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्या किती? एकूण नैसर्गिक संख्या काय असेल? एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. सहासष्ट वजा बावीस किती झाले? चव्वेचाळीस अधिक एक, म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या झाल्या पंचेचाळीस. आता एकूण समसंख्या, एकूण समसंख्या बरोबर, तर दिलेल्या संख्येमध्ये पहिली संख्या पण समच आहे आणि शेवटची संख्या पण समच आहे, म्हणून एकूण समसंख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक भागिले दोन म्हणजे किती येईल? पंचेचाळीस अधिक एक भागिले दोन बरोबर सेहेचाळीस भागिले दोन म्हणजे एकूण समसंख्या किती आल्या? तेवीस. आणि एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या एकूण नैसर्गिक संख्या वजा एक भागिले दोन म्हणजे एकूण किती? पंचेचाळीस वजा एक भागिले दोन बरोबर चव्वेचाळीस भागिले दोन बरोबर बावीस. म्हणजे एकूण नैसर्गिक एकूण नैसर्गिक संख्या पंचेचाळीस, एकूण समसंख्या तेवीस आणि एकूण विषम संख्या बावीस. आता समसंख्या तेवीस का? कारण सुरुवात पण समसंख्येनेच झाली आणि शेवट पण समसंख्येनेच झाला. आता अजून एक एक्झाम्पल घेऊया. एकवीस ते एकावन्न पर्यंत एकूण नैसर्गिक सम आणि विषम संख्या किती? आता एकूण नैसर्गिक संख्या काढण्यासाठी एकूण नैसर्गिक संख्या एकूण नैसर्गिक संख्या बरोबर शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक एक. एक्कावन्न वजा एकवीस, एकमधून एक गेला शून्य, पाचमधून दोन गेले तीन, अधिक एक म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती मिळाल्या? एकतीस. आता एकूण सम संख्या बरोबर आता दिलेल्या संख्यांमध्ये पहिली संख्या विषम आहे, शेवटची संख्या पण विषम आहे, म्हणजे एकूण समसंख्या काय असतील? एकूण नैसर्गिक संख्या वजा एक भागिले दोन म्हणजे एकूण नैसर्गिक संख्या किती? एकतीस वजा एक भागिले दोन म्हणजे तीस भागिले दोन बरोबर पंधरा. एकूण नैस समसंख्या किती? पंधरा. आणि एकूण विषम संख्या एकूण विषम संख्या बरोबर एकूण नैसर्गिक संख्या अधिक एक. आता अधिक एक का? कारण सुरुवात पण विषम संख्येने झाले आणि शेवट पण विषम संख्येनेच झाला आहे. आणि भागिले दोन म्हणजे काय येईल? एकतीस अधिक एक भागिले दोन बरोबर बत्तीस भागिले दोन म्हणजे किती येतील? सोळा. म्हणजे एकवीस ते एकावन्नपर्यंत एकूण नैसर्गिक संख्या किती? एकतीस. एकूण समसंख्या पंधरा आणि एकूण विषम संख्या सोळा. आता विषम संख्या जास्त का आल्या? कारण सुरुवात पण विषम संख्येने झाली आणि शेवट पण विषम संख्येनेच झाला, बरोबर? म्हणजे आज आपण काय शिकलो की एकूण नैसर्गिक संख्या कशा काढायच्या, एकूण समसंख्या कशा काढायच्या ते शिकलो. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया की त्यांची एकूण बेरीज कशी काढायची. यामध्ये जर कोणाला काही अडचण असेल तर नक्की कमेंट करा. धन्यवाद.